देशभरात अठरा ऑक्टोबर रोजी धनत्रयोदशी साजरी केली जाईल. असे मानले जाते की भगवान विष्णूंचा अवतार असलेले भगवान धन्वंतरी समुद्रमंथनाच्या वेळी अमृताचे भांडे घेऊन प्रकट झाले होते व धनत्रयोदशी भगवान धन्वंतरीची विशेष पूजा केली जाते, कारण त्यांना आरोग्य आणि समृद्धीचे देव मानले जाते. भारतात भगवान धन्वंतरींना समर्पित अनेक मंदिरे आहेत, परंतु उत्तर प्रदेशात भगवान धन्वंतरींना समर्पित एक अद्वितीय मंदिर आहे, जिथे फक्त दर्शनाने सर्व आजार बरे होऊ शकतात. वाराणसीतील सुदिया येथील भगवान धन्वंतरीचे मंदिर देखील वैद्यराजांचे वैयक्तिक निवासस्थान मानले जाते. या मंदिरात फक्त धनतेरसला पूजा केली जाते आणि मंदिराचे दरवाजे वर्षातून फक्त एकदाच धनतेरसला उघडतात. या एका दिवसाच्या उघडण्यामुळे आजारांपासून मुक्तता मिळविण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक भगवान धन्वंतरींना औषधी वनस्पती अर्पण करतात. भगवान धन्वंतरी यांना Ayurveda चे जनक आणि प्रचारक मानले जाते. मंदिराचा इतिहास. धनत्रयोदशीच्या दिवशी हिमालयात आढळणाऱ्या औषधी वनस्पतींनी भगवान धन्वंतरीची पूजा केली जाते. या मंदिराचा इतिहास खूप जुना आहे. या मंदिरात तीनशे वर्षांहून अधिक जुनी अष्टधातूची मूर्ती आहे, जी अमृताचे भांडे, सुदर्शन चक्र आणि हातात शंख घेऊन उभी आहे. ही मूर्ती खरोखरच मनमोहक आहे. असे मानले जाते की हे मंदिर देशातील एकमेव मंदिर आहे जिथे भगवान धन्वंतरी त्यांच्या ख्या स्वरूपात विराजमान आहेत. म्हणूनच या मंदिराला देशभरात सर्वोच्च मान्यता आहे आणि भाविक त्यांच्या आजारांपासून मुक्तता मिळविण्यासाठी धनत्रयोदशीच्या दिवशी भगवानांच्या दर्शनासाठी येतात. दिवंगत राजेशाही वैद्य शिवकुमार शास्त्री यांचे कुटुंब पिढ्यानपिढ्या या मंदिरात पूजा करत आले आहे आणि ते अजूनही मंदिराचे व्यवस्थापन आणि पूजा करतात.